जे या वर्षी उपवासाचे दिवस पाळतात त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि मी तुम्हाला या दिवसांचा चांगला उपयोग करण्यासाठी प्रोत्साहित करू इच्छितो. येशूसोबतचे तुमचे नाते पुन्हा निर्माण करण्याची, नूतनीकरण करण्याची हीच वेळ आहे. येशूसोबतचे नाते पुन्हा निर्माण करण्याची काय गरज आहे? आपण असे का करावे? आपण हे कसे करू शकतो? ते पाहू. बायबलमध्ये उपवास आणि प्रार्थनेद्वारे मिळालेला विजय, घडलेला चमत्कार आणि अद्भुत कृत्ये अशा अनेक घटना अनुभव लिहिले आहेत. आपल्या समाजात, आपल्या आजूबाजूला अनेक लोका खरोखरच गरजमध्ये आहे. पुष्कळ जन नाशांत जात आहे, पुष्कळांना देवल जाणिले नाही, अनेकजण देवाची सुवार्ता ऐकला नाही, अनेक आजारी आहेत, पापामध्ये आहे, व्यसनात चालत आहे, मुलबाळ नसलेले कुटुंबे आणि दुष्ट आत्म्याने ग्रासलेले आहेत. संकटात अनेकांचे जीवन आहे. आपला समाज अनेक प्रकारची समस्याने सामना करीत आहे. आता बायबलमध्ये लिहिल्याप्रमाणे, आपल्याला संकटात धीर धरण्याची, आपले कुटुंबमध्ये आशीर्वाद मिळून घेण्याची, मंडळीमध्ये सुधारणूक करण्याची, समाजात चमत्कार घडण्याची किंवा समाजात बदल घडण्यासाठी वेळ आला आहे. यासाठी आपल्याला उपवास धरून, देवाची उपासना आणि प्रार्थना करावी लागेल. प्रत्येक ख्रिश्चनाचे नूतनीकरण होण्याने, ख्रिश्चन समाजमध्ये परिवर्तन आल्याने, ख्रिस्तासोबतच्या आपल्या चांगल्या आणि मजबूत नाते संबंधाने अशी आशीर्वाद, चमत्कार समाजमध्ये उन्नती होते. प्रकटीकरण तीन वीस मध्ये पवित्र आत्मा म्हणतो, पहा, मी दाराशी उभा आहे आणि ठोकीत आहे. जर कोणी माझा वाणी ऐकून दार उघडले, मी त्याच्या मध्ये येईन आणि त्याच्याबरोबर जेवीन आणि तो माझ्याबरोबर. हा वचन प्रामुख्याने चार गोष्टींवर भर देतो. संदर्भ, पवित्र आत्मा मंडळीला म्हणते. मंडळी कोमट आणि आत्मसंतुष्ट होती. आता जे परिस्थिती आहे त्यामध्ये सुस्ती झालेली आहे. पश्चात्ताप आणि देवाशी समर्पण, वचनबद्धतेनी जीवन जगावयास पवित्र आत्मा आव्हान करत आहे. पहिला गोष्टी, येशू दाराशी उभा आहे.
जीवनशैली ख्रिश्चनसारखा आहे परंतु त्यांचा जीवनात, हृदय मध्ये येशूला जागा दिले नाही. देवाला प्रथम जागा देत नाही. दुसरा गोष्टी, येशू दार ठोकीत आहे. सक्तीचे नाते नाही. आज तुम्ही स्वतः देवाला तुमचा हृदयमध्ये आमंत्रण करण्यास वाट पाहत आहे. येशू कोणाच्याही जीवनात त्याचा मार्ग जबरदस्तीने आणत नाही, त्यांच्या इच्छेचा आदर करून तो आमंत्रणाची वाट पाहतो. देवाने कोणालाही जबरदस्ती करणार नाही. उदाहरण, देवाने अदामाला एदेन भागांत मध्ये असलेला झाडाची फळ ना खाण्यास आज्ञा दिला. तू फळ खातानी आदामाचा हात धरून ना पाडू शकतो, पण देव तसे केले नाही. आज्ञा पालन करायचा की नाही निर्णय घेण्याची स्वातंत्र्य जसा आदम आणि हव्वा बाईला दिला आहे, तसा आज तुमचा हातात दिला आहे. हा आमंत्रण, हा निर्णय वैयक्तिक आहे. तिसरा गोष्टी, दार उघडणे, म्हणजे येशूला एखाद्याच्या जीवनात आमंत्रित करण्याचा जाणीवपूर्वक निर्णय, त्याला प्रभाव आणि अधिकाराचे स्थान मिळावे. कारण आपला देव आदर आणि सन्मानाचा देव आहे. पाप कबूल करता, पश्चात्ताप करता आमंत्रण करा. चौथा गोष्टी, मी त्याच्याकडे येईन आणि त्याच्याबरोबर जेवीन आणि तो माझ्याबरोबर. या वाक्यांशावर जी जिव्हाळा आणि सहवास ठळकपणे मांडला आहे जी येशू त्याच्यासाठी आपले अंतःकरण उघडणाऱ्यांसोबत सामायिक करू इच्छितो. एकत्र खाणे, ही क्रिया जगामध्ये मैत्री आणि सहवासाचे एक सामान्य प्रतीक आहे. येशू देव आज तुमचा बरोबर नाते जोडण्यास इच्छितो. येशू देवाशी नाते जोडण्यास तुमचा इच्छा आहे का? हा बिघडलेला नाते दुरुस्ती करण्यास तुम्ही तयार आहे का? आजच जगाचा निर्माण करता आम्हा बरोबर देव येशू देवाला तुमचा हृदय मध्ये आदराने, सन्मानाने आमंत्रण करा. देवाचे नातेनी वाढत जा. येशूची मित्र व्हा. स्वर्गराज्याचे वारसदार व्हा. तुमचा जीवन मध्ये, कुटुंब मध्ये आणि समाज मध्ये मोठा परिवर्तन आणा. एक व्यक्तीचा परिवर्तन कुटुंबाला बदलते, एक कुटुंबाचा परिवर्तन मंडळीमध्ये प्रभाव पाडते. मंडळीच्या परिवर्तनाची उजेड गावाला दिसून येते. गाव बदललेवर समाज व्यवस्थित चालते. आताची पिढी आणि येणारा पिढी सुखमय जीवन जगता येते.
आपण आपल्या प्रभू येशू ख्रिस्तासोबत पुन्हा चांगले आणि मजबूत नातेसंबंध कसे निर्माण करू शकतो? दररोज प्रार्थना करून आणि बायबल वाचून. स्वयंशिस्त ठेवून. गरिबांना मदत करून.
प्रार्थना.
स्वर्गीय पित्या, मला माहीत आहे की माझे हृदय तुझ्यावर जितके उत्कट प्रेम असली पाहिजे तितके नाही. आमच्या हृदयाच्या दारावर तुझे दार ठोठावण्याकडे आम्ही दुर्लक्ष केले त्यावेळेस आम्हाला क्षमा कर. तुमच्या कृपेबद्दल आणि माझ्यावर सहनशीलता दाखवल्याबद्दल धन्यवाद. मी कबूल करतो की माझ्या जीवनात माझ्या उदासीन वृत्तीने तुझा पवित्र आत्माला दुखविला आहे. मला बदलायचे आहे आणि माझा जीवन तुमच्या अधीन राहायचे आहे. मी प्रार्थना करतो की माझ्या जीवनामध्ये परिवर्तन व्हावे, आमचे अंतःकरण मऊ करा जेणेकरून आम्ही हृदय उघडू शकू आणि आनंदाने तुमचे स्वागत करू. मी येशूला येण्यासाठी माझ्या हृदयाचे दार उघडावे आणि माझ्याबरोबर सहभाग नोंदवा. मला पुनरुज्जीवन करा. आजपासून माझ्या हृदयात, माझ्या जीवनामध्ये माझा राजा, माझा देव म्हणून तुम्ही असल्याबद्दल धन्यवाद. येशू मला तुझ्या सहवासांत, तुझ्या नाते मध्ये आनंदाची परिपूर्णता देत आहे, त्याबद्दल धन्यवाद.
येशूच्या नावाने, आमेन.